शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथील शाळकरी मुलींच्या छेडछाड प्रकरणी शिरोळ पोलिसांनी चौघांना ताब्यात घेऊन अटक केली आहे. त्यांना न्यायालयात हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अजय कोळी, बबलू कोळी, अशोक कोळी आणि सचिन दुर्गमुर्ग अशी हुपरी येथील संशयित आरोपींची नावे आहेत. त्यांच्या विरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. मंगळवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास टाकवडे येथील 2 अल्पवयीन शाळकरी मुली घरी पायी जात होत्या. संशयित आरोपी नांदणीकडून टाकवडेकडे आपल्या ओमनी व्हॅनमधून येत होते. त्यांनी या मुलींशी छेडछाड करायला सुरुवात केली. या मुलींनी आरडाओरडा केल्याने ग्रामस्थ गोळा होताच चौघांनी व्हॅनमधून पळ काढला. मुलींच्या पालकांनी याबाबत शिरोळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी CCTVच्या मदतीने आरोपींचा शोध घेऊन अटक केली आहे. न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.